नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे तीन. आजच्या व्हिडिओद्वारे मी पंधरा प्रश्नांना उत्तर देणार आहे. अधिक वेळ न दवडता प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे की हे प्रश्नकर्त्यांचं असं म्हणणं आहे की गट विकास अधिकारी पंचायत समिती यांच्याकडे कुटुंब निवृत्ती वेतनासाठी अर्ज केला आहे तेवीस मार्च दोन हजार चोवीसला, पण अजून देखील वीस जूनपर्यंत काही काहीच केलेलं नाही. तर एखाद्या कुटुंब निवृत्ती वेतन किती दिवसात मंजूर करावं लागेल, केलं करणं आवश्यक आहे. त्या पहिल्यांदा मी सांगेन की या संदर्भातली सर्व कागदपत्रं आपण गट विकास अधिकारी यांच्याकडे दिलेली असावीत, नसतील तर ती द्या. आता त्यानंतर काय, कु कुठलंही निवृत्ती वेतन असेल किंवा कुटुंब निवृत्ती वेतन आहे, हे सहा महिन्यामध्ये खरं मंजूर व्हायला पाहिजे, अन्यथा त्याच्यावर व्याज मिळू शकतं. अर्थात आपल्या नियमामध्ये म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी ह्या नियमामध्ये अशी तरतूदही आहे की जर कुटुंब निवृत्ती वेतन द्यायलाच विलंब होत असेल तर तात्पुरतं निवृत्ती वेतन देवं दिलं जावं. याच्याकरता महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीचा क्र नियम एकशे चाळीसमध्ये ही तरतूद आहे. आता अर्थात आपल्याकडे जिल्हा परिषदेमध्ये काय असतं, ह्याचा जो पेन्शन मंजूर करण्याचे अधिकार हे सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुख्य म्हणजे सी ए म्हणजे फायनान्शियल ॲडवायझर जे असतात आणि सी ए ओ त्यांच्याकडे आहेत. तेव्हा आपण या संदर्भात त्यांना प्रत्यक्ष भेटा आणि जर निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतन द्यायला विलंब होत असेल तर मला तात्पुरतं वेतन निवृत्ती वेतन द्यावं अशी मागणी करा. या संदर्भात आपण संबंधित गटविकास अधिकाऱ्यांकडे जरी असलं तरी शेवटी ते जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे कार्यालयात जातं आणि तिथे जे फायनान्शियल ॲडवायझर आणि चीफ अकाउंट्स ऑफिसर आहेत त्यांच्याकडूनच मंजुरी होते. तेव्हा त्यांची गाठ घ्या आणि आपण ही मागणी करा. चला पुढच्या प्रश्नाकडे. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांच्या एक प्रश्नकर्त्यांच्या वडील किंवा कोण नाटक मयत कर्मचारी आहेत आणि त्यांच्यावर कुटुंबावर अन्याय होत आहे असं त्यांचं म्हणणं. हे जिल्हा परिषदमधलंच प्रकरण आहे आणि यांच्यामध्ये एक बडतर्फीचा काळ काहीतरी पाच वर्षापेक्षा काहीतरी अधिक वगैरे झाला म्हणून त्याच्या संदर्भातला निर्णय मुख्य कार्यकारी अधिकारी काही घेत नाहीत. तर या संदर्भात विभागीय आयुक्तांकडे तक्रार करावी किंवा किंवा अपील करावं का किंवा लोक आयुक्तांकडे अर्ज करावा? निश्चितच करा. पहिल्यांदा विभागीय आयुक्तांकडे अर्ज करा, तिथे दाद नाही मिळाली तर आपण जरूर लोक आयुक्तांकडे अर्ज करा. चला पुढच्या प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. <clears throat> या प्रश्नकर्त्यांच्या आई सफाई कामगार होत्या आणि त्या चार बारा दोन हजार एकोणीसला सेवानिवृत्त झाल्या. त्यांचा पगार, शेवटचा पगार, बेसिक पगार एक एकोणतीस हजार होता. आता आपल्याला माहिती आहे की नवीन नियमाप्रमाणे त्यांना पंचवीस टक्के पन्नास टक्के निवृत्ती वेतन मिळतं. तर चौ एकोणतीस हजाराच्या पन्नास टक्के म्हणजे चौदा हजार पाचशे येतात. परंतु यांना जे निवृत्ती वेतन दिलं गेलेलं आहे ते चौदा हजार तीनशे दिलेलं आहे. तर यामध्ये निवृत्ती वेतन नियमामध्येच अशी तरतूद आहे की गेल्या दहा महिन्याचं सरासरी वेतन असेल ते किंवा शेवटचा पगार असेल, या म्हणजे सरासरी वेतन जे येत असेल त्याच्या पन्नास टक्के किंवा शेवटचा पगाराच्या पन्नास यापैकी जे जास्ती असेल ते निवृत्ती वेतनची रक्कम दिली पाहिजे. आणि या प्रकरणामध्ये आपल्याला जरूरच ते कदाचित त्यांनी सरासरी वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्ती वेतन दिलेलं आहे, पण आपण म्हणता त्याप्रमाणे आपल्या आईचं शेवटचा पगार तर चौदा हजार एकोणतीस हजार आहे, तर आपल्या आईला चौदा हजार पाचशेच निवृत्ती वेतन मिळणं आवश्यक आहे. आपण संबंधितांकडे अर्ज करा. प्रश्न क्रमांक चार, यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र नागरी सेवा निवृ वर्तणूक नियमाचा सोळाचा भंग केला तर काय कारवाई होते? आपल्या माहिती आहे कुठल्याही वर्तणूक नियमाची भंग केला तर कारवाई होऊ शकते. आता नियम सोळा काय आहे? नियम सोळा फार महत्त्वाचा आहे. <clears throat> नियम सोळामध्ये आपण सेवेमध्ये असताना कुठलाही खाजगी व्यापार करता कामा नये, नोकरी करता कामा नये. आपल्या आपल्या पत्नीचा किंवा नातेवाईकाचा काही जर व्यवसाय होत असेल तर त्याची माहिती वगैरे द्यायला पाहिजे. आपण संबंधित आपल्या जे नियुक्ती अधिकारी असतील त्यांच्याकडे द्यायला पाहिजे. आता अशी दिली गेली तर शिक्षा काय होऊ शकते? तर शिक्षा आपल्याला माहिती आहे की ज्या महाराष्ट्र नागरी सेवा शिक शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम पाचमध्ये शिक्षा दिलेली आहे. त्या शिक्षामध्ये काय दिलेली आहे? आपल्याला बडतर्फी होऊ शकते, कामावरून काढून टाकलं जाऊ शकतं, सक्तीने सेवानिवृत्ती केल्या जाऊ शकते किंवा काही वेतनवाढी कमी केल्या वगैरे जाऊ शकतात किंवा खालच्या वेतनश्रेणीमध्ये आणलं येऊ शकतं. अशा प्रकारच्या शिक्षा दिल्या जाऊ शकतात. तेव्हा आपल्या प्रकरणामध्ये नेमकी वस्तुस्थिती काय आहे, आपल्यावरील दोषारोपांचं गांभीर्य किती आहे हे लक्षात घेऊन आपल्याविरुद्ध शिक्षा दिली जाईल. प्रश्न क्रमांक पाच, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की बारा चार दोन हजार बावीसला एक कर्मचारी मयत झाले. आता ते काय होते, ते सेवेमध्ये असताना ते सेवेमध्ये होते. आता सेवेत रुजू होण्यापूर्वी त्यांना दोन अपत्य होती, पण त्यानंतर त्यांनी मेवण्यांचा मुलगा घेतला होता दत्तक. आणि आता दत्तक घेतल्यामुळं मात्र त्यांनी काय दत्तक जरी घेतला तर मुलाच्या ज्या जो दाखला असतो त्या दाखल्यामध्ये या कर्मचाऱ्यांचंच नाव नोंदलं गेलं. आणि आता पहिली त्यांना झालेली दोन अपत्य आणि एक तिसरं अपत्य, म्हणून त्यांनी तीन अपत्य धरून त्यांना अनुकंपा त्यांच्या म्हणजे यांचे वडील तीन अपत्य झाली आणि म्हणून त्यांना अनुकंपा नियुक्ती देता येत नाही असा निर्णय त्यांना कळवला आहे. अर्थात हा निर्णय चुकीचा आहे.
कारण आप ज्या आपल्या वडिलांनी दत्तक घेतलेलं जे मूल असतं ते दत्तक जे मूल असलं ते आपलं अपत्य असं समजलं जात नाही. का म्हणत नाही? आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन असे नियम केलेले आहेत आणि या नियमाच्याच आधारे अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी असा अट घातलेली आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार एक नंतर जर तिसरं अपत्य असेल तर त्या त्याच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देता येत नाही. पण जे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन नियम दोन हजार पाचमध्ये आहे याच्या नियम दोनमध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की अपत्यामध्ये दत्तक घेतलेल्या अपत्याचा समावेश होत नाही. आणि म्हणून आपल्या वडिलांनी जरी तिसरं आप दत्त एक दत्तक घेतलं असेल आणि आपल्या त्या सर्टिफिकेटमध्ये जरी असेल, पण ते जर हे दत्तक घेतलेलं मूल असेल आणि त्याचा जर आपल्याकडे पूर्वीचा दाखला वगैरे काही असेल किंवा दत्तक घेतल्याचं काही निदान असेल तर मग आपल्याला दोनच अपत्य आहेत आणि आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती नाकारली आहे, हे चुकीचं आहे. तेव्हा या संदर्भामध्ये आपण जे ज्यांच्याकडे आपण अर्ज ज्यांनी नाकारलेलं आहे त्यांना ही बाब लहान कुटुंबाचा प्रतिज्ञापन नियम दोनमधलं स्पष्टीकरण द्या आणि सांगा, पण त्यांना हे पटवून द्यायला पाहिजे की आपण एक मुलगा मेहुण्यांचा मुलगा दत्तक म्हणून घेतला होता. आता मात्र दत्तक घेतला होता तिथे मात्र आपण म्हणताय की मूळ वड मूळ वडिलांचंच नाव आहे, तर तो दाखला दाखल करा आणि आपल्या ज्यांच्या कार्यालयातून आपले वडील निवृत्त झाले आणि नंतर मृत झाले किंवा सेवेत असताना जे मृत झाले त्यांना कन्व्हिन्स करा आणि हे लहान कुटुंबाच्या प्रतिज्ञापनातले नियमातलं स्पष्टीकरण दाखवा. आपल्या सोयीसाठी हे जे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन नियम दोन हजार पाच आहेत हे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे आणि ती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नमूद केलेली आहे. त्या लिंकच्या आधारे हे नियम काढून घ्या, त्याची प्रत काढा आणि संबंधितांकडे अर्ज करा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा. यांचं म्हणणं आहे की जिल्हा परिषदेत नाशिकमध्ये काम करतो, दोन हजार पंधरामध्ये बडतर्फ झाले, सेवेत पुनर्स्थापनासाठी काय करावे? आपल्याला दोन हजार पंधरामध्ये आपली बडतर्फी झालेली आहे, आज त्याला नऊ वर्ष झालेली आहेत आणि जोपर्यंत बडतर्फीचा आदेश रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला सेवेत पुनर्स्थापना होणारच नाही. आता बडतर्फीचा आदेश रद्द करायचा करून घ्यायचा असेल तर आपल्याला न्यायालयात जावं लागेल, पण येथे देखील नऊ वर्ष होऊन गेलेली आहेत, त्यामुळे इथे सुद्धा कालमर्यादेच्या बाहेर झाला असल्यामुळं आपला अर्ज देखील कुठलंही न्यायालय स्वीकारणार नाही. त्यामुळे आपल्याला आपली सेवेत पुनर्स्थापना होण्याची शक्यता नाही. प्रश्न क्रमांक सात, विभागीय चौकशी पूर्ण झाली आहे, हे महानगरपालिकांमधले कर्मचारी, आयुक्तांनी निर्णय दिलेला आहे, आता अपील कुठे करायचं? आपल्याला माहिती आहे महारा महानगरपालिकाच्या नियमाप्रमाणे महा आयुक्तांच्या आदेशाविरुद्ध अपील असतं स्थायी समितीकडे.
पण आपल्याकडे आता सध्या महानगरपालिका ज्या सुपरसीड झाल्या आहेत आणि तिथे महानगरपालिकेच प्रशासक म्हणून आहेत आणि त्यामुळे आयुक्तांच्या अगेन्स्ट, कारण स्टँडिंग कमिटीचे सर्व अधिकार महापालिका आयुक्तांना आहेत, पण महापालिका आयुक्तांनीच निर्णय दिला असल्यामुळे त्यांचा विरुद्धचे अपी अपील आपल्याला स्टँडिंग कमिटीकडे न करता आपल्याला त्याच्यावरची अथॉरिटी म्हणजे शासनाकडेच अपील करावं लागेल. चला पुढच्या प्रश्नावर करूया. <clears throat> तीन अपत्य असल्यास मेडिकल रिइम्बर्स मिळत नाहीत का? होय, मेडिकल रिइम्बर्समेंटच्या नियमामध्येच अशी तरतूद केलेली आहे की दोन अपत्यापेक्षा जर असे असेल ते तर त्याला मेडिकल रिइम्बर्समेंट मिळणार नाही. चला प्रश्न क्रमांक नऊ, हे महाराष्ट्र स्टे स्टेट ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनमधले कर्मचारी आहेत. ते काही काळ गैर होते म्हणून त्यांना निलंबित करण्यात आलं आणि मात्र आता निलंबित करण्यात झाल्यानंतर त्यांना ज्या ठिकाणी ते राहतात त्याच्यापासून दूर ठिकाणी विभागीय कार्यालयात त्यांना हजेरीसाठी जावं लागतं. त्यांचा पन्नास टक्केच निर्वाह भत्ता मिळतो आहे. त्यामुळे त्यांचा प्रश्न प्रश्न आहे की पंच्याहत्तर टक्के निर्वाह भत्ता मिळू शकेल का? आता आपल्याकडे या बाबतीमध्ये महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम आपल्या शासनाने जॉईनिंग टाईम रूल्सच्यामध्ये अशी स्पेसिफिक तरतूद केली आहे की तीन महिन्यात विभागीय चौकशी जर झाली नाही तर त्याच्यात पण जो निर्वाह भत्ता पन्नास टक्के होता त्याच्यात वाढ करावी. पण आपल्या जिल्हा आपल्या एस टी कर्मचाऱ्यांसाठी डिसिप्लिन अँड अपील प्रोसिजर म्हणून एक रूल्स आहेत आणि त्यामध्ये मात्र नेमकी काय तरतूद आहे हे पाहणं आवश्यक आहे. तेव्हा आपण आप ज्या का एस टीमध्ये काम करता तिथल्या कार्यालयातून हे नियम मिळवण्याचा आपण प्रयत्न करा. आता या संदर्भात काही त्या ठिकाणी जे आहे की आपली जी निलंबनाची जो आदेश दिलेला आहे त्या निलंबनाच्या आदेशामध्ये विनिमय खंड त्र्याऐंशी ब नमूद केला आहे आणि त्याच्यामध्ये पन्नास टक्के निर्वाह भत्ता. तर हे विनिमय खंड काय आहेत ह्याची जी काय पुस्तिका असेल ती आपल्या विभागाकडून किंवा विभागीय कार्यालय किंवा केंद्रीय कार्यालयाकडून मिळवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मग आपल्याला पंच्याहत्तर टक्के निर्वाह भत्ता मिळतो का नाही याची खातरजमा करता येईल. पण सर्वसाधारणपणे सर्वच कॉर्पोरेशन किंवा शासनाच्या अंगीकृत व्यवसायाचे जे व्यवसाय आहेत त्यांच्या कर्मचाऱ्यांना देखील तीन महिन्याच्या निलंबनानंतर प पंच्याहत्तर टक्के निर्वाह भत्ता मिळू शकतो. तेव्हा या बाबतीमध्ये आपले नेमके नियम काय आहेत हे पाहावं लागेल. आता या संदर्भामध्ये आपण विचारलं की दुसरं एक मला आपल्याला सांगायला सांग वाटेल की आपल्याला राहता आपण एके ठिकाणी आणि शंभर किलोमीटरवर जाऊन दररोज हजेरी लावायला जातात, याकरता आपण आपल्या नियुक्ती अधिकाऱ्यांकडे अर्ज करा आणि निलंबनात काळातलं जे मुख्यालय जे ठरवून दिलेलं आहे ते मुख्यालय बदलून करून घेण्याचा त्यांना विनंती करा. त्यांनी नाही केलं तरी न्यायालयात जाऊ शकतं. अशा प्रकरणामध्ये निश्चितच मुख्यालय बदललं दिलं जाऊ शकतं. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये मुख्यालय बदलताना असं मुख्यालय बदललं जातं, पण त्याच्या संदर्भात ते त्याला प्रवास भत्ता वगैरे दिला जात नाही.
एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नेमकी काय तरतूद आहे याची मला कल्पना नाही, पण आपण अर्ज करा आणि अर्ज जर त्यांनी नाकारला तर त्यांना कुठल्या नियमाखाली नाकारला हे दाखवावं लागेल आणि मग आपल्याला न्यायालयात जाण्याचा विचार करता येऊ शकेल. आपल्याला माझी भेट घ्यायची असेल तर मी जसं नेहमी सांगतो त्याप्रमाणे मी दर सोमवारी जेव्हा कार्यालयाला सुट्टी नसते अशा सोमवारी सकाळी अकरा ते दीड या दरम्यामध्ये यशदा यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधी, बाणेर रोड, पुणे येथे उपलब्ध असतो. पण येथे माझ्या सा माझी मुलाखतीची वेळ ठरवून घ्यावी लागते आणि ती वेळ ठरवून घेण्याकरता श्रीमती आपण संपर्क करा श्रीमती वर्षा सावरखंडे यांच्याशी आपण सर्प संपर्क करा. त्यांचा दूरध्वनी क्रमांक आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. पुन्हा दूरध्वनी क्रमांक सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्ते आहेत निवडणुकीच्या कामाच्या संदर्भामध्ये <coughs> यांची कामावर नियुक्ती झाली, परंतु कर्मचाऱ्याला म्हणजे प्रश्नकर्त्यांना काही आदेश मिळालेले नाहीत आणि नंतर पुढे त्यामुळे ते का जाऊ शकल्या नाहीत आणि मग त्याच्यावर कारणे दाखवा नोटीस पण ती देखील यांना बजावली गेली नाही आणि त्यामुळे त्यांच्या कार्यालयाने वेतन रोखलेलं आहे. तर असं वेतन रोखता येतं का? असं वेतन रोखता येणार नाही. अर्थात वेतन का याच्याकरता त्यांनी तुमच्याकडून स्पष्टीकरण घ्यावं, त्यासंबंधी त्यांना काय कारवाई करायची ते सांगतायत, पण वेतन रोखणं अशी कुठल्या प्रकारची शिक्षा शिक्षा नमूद केलेली नाही. पण या संदर्भात मी आपल्याला असं सुचवीन की आपण पुणे इथल्याच आहात तर कधीतरी माझ्याकडे माझ्या माझी मुलाखतीची वेळ ठरवून घ्या आणि मला आपण कागदपत्रासह मोफत सल्ल्यासाठी भेटावं. मी मगाशीच वर्षा सावरखंडे यांचा नंबर कळ सांगितला आहे मगाच्या प्रश्नाला उत्तर देताना. त्यांचा क्रमांक आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. या दूरध्वनी क्रमांकावर फोन करून माझी अपॉइंटमेंटची वेळ निश्चित करून घ्या. प्रश्न क्रमांक अकरा, हे पोलीस पाटील असावेत. यांचं म्हणणं पोलीस पाटील जर निलंबित असेल तर त्यांच्या नेमणुकीचं नूतनीकरण केलं जाईल का? नेमणुकीचं नूतनीकरण केलं जाणार नाही, कारण आपण निलंबित आहात आणि निलंबनामध्ये खरंच आपल्याला पुढे कंटिन्यू करता येईल किंवा नाही हेही ठरवावं लागणार आहे, कारण आपले श आपला गुन्हा काय आहे, काय शिक्षा द्यायची वगैरे, त्यामुळे नूतनीकरण केलं जाणार नाही. चला पुढच्या प्रश्नावर वळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एक कर्मचारी सेवानिवृत्त झाले. आता सेवानिवृत्त झाल्यानंतर ते सेवा काळामध्ये जवळजवळ तीनशे बारा दिवस निलंबनाखाली होते. आता निलंबनाचा काळ होता तीस एप्रिल दोन हजार दहा ते सात तीन दोन हजार अकरा. आता जेव्हा हा निलंबनाचा काळ जे नियुक्ती अधिकाऱ्यांनी ठरवला त्यांना ठरवून दिला अनुज्ञेय रजा. तर आता प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की अनुज्ञेय रजा आहे. आता अनुज्ञेय रजा काय असू शकेल? त्यांना अर्न लीव्ह ज्याला म्हणतो ती अर्जित रजा असेल त्यांच्याकडे तर ती द्यावी लागेल, ती नसेल तर त्यांना अर्धवेतनी रजा देऊ लाग देता येईल आणि नाहीतर मग एक्स्ट्राऑर्डिनरी लीव्ह द्यावा लागेल. आता ही लीव्ह देताना कुठली पाहायला पाहिजे, कारण आपण कुठल्या काळाचा नि निलंबन काळाचा रजा अनुज्ञेय रजा म्हणतो आहे तीस चार दोन हजार दहा ते तीस सात तीन दोन हजार अकरा. तर त्यामुळे तीस चार दोन हजार म्हणजे तीस एकोणतीस चार दोन हजार दहाला त्यांच्या खात्यात जी रजा होती त्या रजेच्या जी काय रजा असेल त्या त्याच्यातूनच आपल्याला त्यांना अनुज्ञेय रजा वजा करावी लागेल. आणि नंतर मग ते त्यांची सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर त्यांना जी काय दर महिन्याला जी रजा वगैरे जी असेल ती रजा त्याचा हिशोब द्यावा लागेल. पण आपल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला तर आपल्याला जो आ ज्या तारखेला निलंबन सुरू झालेलं आहे म्हणजे तीस चार दोन हजार दहाला, म्हणजे एकोणतीस चार दोन हजार दहाला जे त्याच्या त्यांच्या खात्यात जी रजा असेल त्या रजेच्या तिथे असलेल्या रजेतूनच त्यांना असलेली अनुज्ञेय रजा द्यावी लागेल. आणि मग पुढे जी काय रजा मिळेल त्याचा हिशोब करून मग त्यांना रजा रोखीकरण किती द्यावं हे विचार करावा लागेल. या प्रश्न पुढचा प्रश्न या प्रश्न क्रमांक तेरा. यांचं म्हणणं आहे की यांच्या कर्मचारी या प्रश्नकर्त्या महिला आहेत, त्यांचं म्हणणं आहे त्यांना तीन मुलं आहेत, दोन हजार सात, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस. त्यांना शासकीय नोकरी मिळू शकेल का? मिळू शकणार नाही. दोन अपत्यापेक्षा अधिक असलेल्या कुठल्याही व्यक्तीला शासनात नोकरी मिळू शकत नाही. चला प्रश्न क्रमांक चौदा. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की विभागीय चौकशी झाली, सादरकर्ता अधिकारी म्हणजे पूर्ण झाल्यानंतर सादरकर्ता अधिकारी यांनी चौकशी अधिकाऱ्यांना टाचण दिलं, मग औपचारिक कर्मचाऱ्यांनी पण टाचण दिलं. आता मग चौकशी अधिकारी हे जे टाचण दिलं आहे त्याच्यावर अहवाल देऊ शकतील का? तर आप आपल्याकडे मी आपल्याला महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियमाची कार्यपद्धती पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगून सांगितलेली आहे, सविस्तर सांगितले. त्यामध्ये काय, संपूर्ण सुनावणी झाल्यानंतर जे कर सादरकर्ता अधिकाऱ्यांना औपचारिक कर्मचाऱ्यांना सांगायचं असतं थोडक्यात, म्हणजे ले तोंडी सांगण्याच्या आधी लेखी टाचण देण्याची मुभा चौकशी अधिकारी देतात. सादरकर्ता लेखी टाचण पहिल्यांदा त्यांनी द्यायचं असतं, त्याची प्रत औपचारिक कर्मचाऱ्याला द्यायची असते. मग औपचारिक कर्मचाऱ्यांनी त्याचं त्यांचं लेखी टाचण, ज्याच्यामध्ये सादरकर्ता अधिकाऱ्यांनी जे लेखी टाचण दिलं आहे त्याचा परामर्श घेऊन ते दोषारोप कसे योग्य नाहीत हे सांगण्याचं त्यांनी टाचण दिलं आहे. आणि मग या दोन्ही टाचणाचाच नाही तर चौकशीमध्ये जो पुरावा लेखी तोंडी पुरावा उपलब्ध झाला आहे आणि लेखी टाचणामध्ये सादरकर्ता अधिकाऱ्यांनी आणि चौकशी औपचारिक कर्मचाऱ्यांनी जे मुद्दे दिले त्याचा विचार करूनच चौकशी अहवाल सादर करावा लागतो. आणि चौकशी अधिकाऱ्यांची ही जबाबदारी आहे की त्यां कर्मचाऱ्याविरुद्ध असलेले दोषारोप जे आहेत त्या दोषारोपांच्या संदर्भात त्यांच्यासमोर आलेला पुरावा विचारात घेऊन दोषारोप सिद्ध होतात किंवा कसे, प्रत्येक दोष त्याच्यावरचं प्रत्येक दोषासंबंध निष्कर्ष नोंदवावा लागतो आणि तो निष्कर्ष नोंदवून चौकशी अहवाल सादर करावा लागतो. चला <clears throat> प्रश्न क्रमांक पंधरा, यांचं म्हणणं आहे की पदोन्नतीसाठी परीक्षेची सूट. आपल्याला माहिती आहे की शासनामध्ये सेवेमध्ये आल्यानंतर काही ठिकाणी सेवा प्रवेशोत्तर परीक्षा असते, म्हणजे सेवेमध्ये कन्फर्म होण्याकरता परीक्षा असते. त्यानंतर त्याला पदोन्नती द्यायची असेल तरी विभागीय परीक्षा असते. आता विभागीय परीक्षा काही कर्मचारी विभागीय परीक्षा पास होत नाही, पण असा कर्मचारी कित्येक वर्ष जर पास झाला नाही तर त्याला पदोन्नती नाकारायची का? कारण विभागीय परीक्षा झाल्याशिवाय पदोन्नती मिळत नाही. आणि म्हणून शासनाने या सर्व बाबीचा विचार करून एक मार्च दोन हजार अठराला आदेश काढलेला आहे की कर्मचाऱ्याची वय पन्नास पूर्ण झालं की त्याला परीक्षेतून उत्तीर्ण होण्याची जी अट असते त्याच्यापासून त्यांना सूट म सूट मिळत असते. आणि त्यामुळे वयाची जर पन्नास वर्ष पूर्ण झाली तर मग कर्मचाऱ्याला विभागीय परीक्षा पास न बसता त्यांच्या सेवा ज्येष्ठतेप्रमाणे आणि त्यांचे गोपनीय अहवाल पाहून त्यांना पदोन्नती दिली जात जाऊ शकते. आता या संदर्भात एक मार्च दोन हजार अठराला जो शासन निर्णय काढलेला आहे तो महत्त्वाचा शासन निर्णय आहे की त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की एखाद्या ठिकाणी एखाद्या विभागाने मात्र काही ठिकाणी जर तांत्रिक जर बाब असेल तर अशा ठिकाणी जर जाणीवपूर्वक विभागानं निर्णय घेतला आहे की विभागीय परीक्षा ती पास होणं आवश्यकच आहे तर मात्र अशी सूट मिळणार नाही. तेव्हा अशा अटी वगैरे काय दिलेल्या आहेत त्या एक मार्च दोन हजार अठराच्या शासन निर्णय दिल्या आहेत. आपल्या माहितीकरता हा शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे मुद्दामून मी का दिलं आहे की म्हणजे इतर कर्मचाऱ्यांना देखील जे माझा हा व्हिडिओ पाहतात त्यांनी जरी प्रश्न विचारला नसेल तरी परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या जी सूट दिली जाते त्या संबंधीचा ते निर्णय त्यांना उपलब्ध व्हावा म्हणून हा निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली आहे. त्याच्या आधारे हा निर्णय डाउनलोड करून घ्या, म्हणजे मग आपल्याला विभागीय परीक्षा पास उत्तीर्ण होण्यापासून पन्नास वर्ष झाल्यानंतर सूट मिळते या संबंधीच्या आपल्या मनामधले प्रश्नांची उत्तरं आपल्याला त्या शासन निर्णय वाचल्यावर आपल्या लक्षात येतील. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या शुक्रवारी एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब सांगा करण्यास सांगा. या चॅनलवर चारशेच्या वर व्हिडिओ केलेले आहेत. ह्या व्हिडिओ जर आपण पाहिले तर आपल्या ज्ञानात भर पडेल, आपल्या मनामधल्या शंका दूर होतील, आपली कार्यक्षमता वाढू शकेल. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आता येथेच थांबतो. नमस्कार.